नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण avogadro's number याविषयी थोडी माहिती पाहणार आहोत. तर कोणत्याही पदार्थाच्या एक मोल राशीमधील रेणूंची संख्या ही निश्चित असते. तर या संदर्भात इटालियन शास्त्रज्ञ Avogadro याने खूप मौलिक संशोधन असे केलेले आहे. त्यामुळे या संख्येला avogadro's number असे म्हणतात आणि हा number एन बेसमध्ये ए असा दर्शवला जातो. या नंबरची व्हॅल्यू म्हणजे ॲव्होगॅड्रोज व्हॅल्यू किती आहे? Six point zero two two गुणिला दहाचा घातांक तेवीस. जसे एक डझन म्हणजे बारा वस्तू, एक शतक म्हणजे शंभर, एक ग्रोस म्हणजे एकशे चौवेचाळीस, तसेच एक मोल म्हणजे सहा दशांश शून्य बावीस गुणिला दहाचा घातांक तेवीस इतकी संख्या ही निश्चित असते. एक मोल पाणी म्हणजेच अठरा ग्रॅम पाण्यामध्ये पाण्याचे रेणू सहा दशांश शून्य बावीस दहाचा घातांक तेवीस इतके रेणू असतात. अठरा ग्रॅम हे कसं आलं? तर पाण्याचं रेणूसूत्र आहे एच टू ओ. मग रेणू रेणू वस्तुमान म्हणजेच काय? तर त्या संयुगामधील जे घटक मूलद्रव्ये त्या घटक मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांची बेरीज. हायड्रोजनचं अणुवस्तुमान आहे एक आणि हायड्रोजनची संख्या आहे दोन, अधिक ऑक्सिजनच्या एका अणूचं अणुवस्तुमान आहे सोळा, मग सोळा अधिक दोन बरोबर अठरा ग्रॅम. अठरा ग्रॅम पाणी म्हणजेच एक मोल पाणी होय. आता एक उदाहरण घेऊयात. सहासष्ट ग्रॅम सी ओ टू मध्ये किती रेणू असतात? तर आपल्याला सर्वप्रथम हे जे सी ओ टू आहे या सी ओ टूचा अगोदर आपण रेणुवस्तुमान काढूयात. तर यामध्ये कार्बन एक आणि ऑक्सिजन दोन आहे. कार्बनचं अणुवस्तुमान आहे बारा अधिक ऑक्सिजनच्या अणूचं अणुवस्तुमान किती आहे सोळा गुणिले ऑक्सिजनची संख्या दोन, म्हणजे बारा अधिक बत्तीस बरोबर चौवेचाळीस ग्रॅम. हे आहे सी ओ टूचे रेणुवस्तुमान. मग आपण आत्ताच बघितलं चौवेचाळीस ग्रॅम सी ओ टू म्हणजेच किती, एक मोल असं असणार. वन मोल म्हणजेच चौवेचाळीस ग्रॅम सी ओ टू. आता सी ओ टू मधील मोलची संख्या काढण्याचं हे सूत्र आहे सी ओ टूचे ग्रॅम मधील वस्तुमान भागीला सी ओ टूचे रेणुवस्तुमान. तर कार्बन डायऑक्साईडचे वस्तुमान दिलेले आहे सहासष्ट ग्रॅम आणि रेणुवस्तुमान आपण काढलेलं आहे चौवेचाळीस.
याला जर आपण भाग दिला, बावीसने भाग जातो, बावीस त्रिक सहासष्ट, बावीस दोन्ही चव्वेचाळीस आणि इथे दोन्ही तीनला भाग दिल्यावर एक दशांश पाच. ही आली यांची संख्या एक दशांश पाच मोल. यांची किंमत किती आली, आलेली आहे तर एक पॉईंट पाच मोल. मग एक मोल सी ओ टू म्हणजे किती सी ओ टू तर six point zero double two गुणिला दहाचा घातांक तेवीस. मग आपल्याला एक पॉईंट पाच सी ओ टू म्हणजे किती तर या संख्येला एक पॉईंट पाचने गुणा, म्हणजे काय मिळेल एक पॉईंट पाच गुणिला सहा दशांश शून्य बावीस गुणिला दहाचा घातांक तेवीस. आता हा गुणाकार तुम्ही हे दशांश काढून करू शकता आणि आलेल्या गुणाकारामध्ये एकूण तीन आणि एक चार दशांश डावीकडे सरकलो तर आपल्याला याचं उत्तर मिळते नव्वद दशांश तीनशे तीस गुणिला दहाचा घातांक तेवीस. इतके रेणू एक पॉईंट पाच म्हणजे दीड मोल सी ओ टू मध्ये असतात. धन्यवाद.